विद्यमान आमदार मुंबईत सत्तेच्या वाटा मळण्यात व्यस्त. निशिकांत भोसले पाटील दादा WALWA येथे 54 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ. ग्रामीण भागातील प्रगती त्या भागातील वाटेवरून दिसून येते. वाट चांगली असेल तर प्रगतीची चाके गतिमान होतात. परंतु विद्यमान आमदार गेली 35 वर्ष मुंबईत सत्तेच्या वाटा मळण्यात व्यस्त असल्याने त्यांना त्यांच्या इस्लामपूर मतदारसंघातील पाणंद रस्त्यांची लागलेली वाट दिसून आलेली नाही. शेतकऱ्यांच्या हालाला कारणीभूत असणाऱ्या या लोकप्रतिनिधींना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून द्या, असं आवाहन भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांनी केलंय. WALWA येथे 54 लाख रुपये निधीतून विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते आणि यावेळी भाजपा विधानसभा प्रभारी प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, ओबीसी मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष विक्रम शिंदे, तालुका अध्यक्ष निवास पाटील, महिला आघाडी अध्यक्ष सुरेखाताई जगताप, संघटन सरचिटणीस संदीप सावंत, दादासाहेब रसाळ, ओबीसी मोर्चा अध्यक्ष मधुकर हुबाले, यदुराज थोरात प्रमुख उपस्थित होते. निशिकांत भोसले पाटील दादा म्हणाले, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील पाणंद रस्त्यांची दैना उडाल्याने अनेक वर्षांपासून येथील शेतकऱ्यांना खते, धाने आदींची वाहतूक करताना तारेवरची कसरत करावी लागते आहे आणि या प्रश्नी येथील शेतकऱ्यांनी अनेक वेळा येथील आमदारांकडे पाणंद रस्ते करावेत यासाठी मागणी लावून धरली होती. निवडणूक आली की हे आमदार आश्वासन द्यायची, निवडणूक संपली की मागे तसे पुढे, हे अनेक वर्ष चालूच आहे. हे खरे येथील जनतेचं दुर्दैव म्हणावं लागेल. परंतु ही चूक तुमची आहे. तुम्ही गेली 35 वर्ष एकाच माणसाला निवडून देत आहात आणि त्यामुळे हा माणूस हुकुमशाही पद्धतीनं तुमच्यावर राज्य करीत आहे. तुम्ही माणूस बदलून पहा, येणाऱ्या 5 वर्षात इस्लामपूर मतदारसंघाचा कायापालट नक्की झालेला दिसेल असा मी तुम्हाला विश्वास देतो. आता आम्ही महायुती सरकारच्या माध्यमातून मतदारसंघातील पाणंद रस्त्यांसाठी मोठा निधी आणलाय. काही दिवसात हे रस्ते कात टाकतील आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं जीवन बदलून जाईल. महायुती सरकार कायम शेतकरी हित जपत आलंय आणि यावेळी WALWA तालुका भाजपा उपाध्यक्ष अभिजित पाटील, इस्लामपूर भाजपा शहराध्यक्ष अशोक खोत, डॉक्टर प्रकाश भोसले, दिनकर देवकर, चंद्रकांत डांगे, प्रदीप थोरात यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कोटी 27 लाख एवढ्या निधीचा उद्घाटन समारंभ विकास कामाचा या ठिकाणी होतोय. त्यामध्ये प्रामुख्यानं 95/5 मधून संत बाळूमामा मंदिर परिसरामध्ये पेवर ब्लॉक बसवणे 15 लाख, चांदोली वसाहत येथील महादेव मंदिर परिसरात पेविंग ब्लॉक बसवणे 15 लाख, माळ भागातील WALWA ते मुकुट पाटील घर ते अक्षय फाटक सिमेंट रस्ता करणे 30 लाख, DPDCतून चांदोली वसाहत येथे सर्व सोयीसुविधा पुरवणे 3 लक्ष, WALWA येथील पेठबाग नरेंद्रगड ते तासगाव रस्त्यापर्यंतचे काँक्रिटीकरण करणं 10 लाख आणि या ठिकाणी पाणंद रस्ता जे आहे ते वनबाग ते जुना खेड पाणंद रस्ता मुरमीकरण करणं 36 लक्ष, माळीनगर ते सचिन माळी पाणंद रस्ता 9 लक्ष, दिनकर शिंदे गर ते अमित माळीगर पाणंद रस्ता 9 लाख रुपये. या विविध विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. मी आज खरं तर WALWA गावामध्ये आल्यावर आपले ग्रामदैवत श्री महालक्ष्मीच्या दर्शनाला जाऊन आलो. तिथल्या काही लोकांनी माझ्याकडे काही मागणी केली. तिथला परिसर पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं, पूर्वीच्या काळी म्हणजे त्याची आख्यायिका पुरातन मंदिर 1600 सालापासूनचं ते मंदिर आहे. तिथे गेल्यानंतर त्याचं पावित्र्य काय आहे हे लक्षात आलं आमच्या सगळ्यांच्या. तर तिथल्या अनेक लोकांनी एकत्र येऊन काही तिथले प्रश्न मांडले, ते निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळेजण आमचे सहकारी निश्चितपणाने ते सोडवतील असं वचन त्यानिमित्तानं मी त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळं आल्यानंतर WALWA भागाचं काही वैशिष्ट्य आहे. तालुक्याचं गावच WALWA आहे. जरी इस्लामपूरला कार्यालय असले तरी हे क्रांतीवीरांचं गाव, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. या गावामध्ये विकास कामाला निधी उपलब्ध करून देणं हे एक मोठं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना लाभलं असं मला वाटतं. कारण ज्याला अभिजित आणि त्यांचे सगळे सहकारी, विक्रम असतील आणि त्यांचे सगळे सहकारी, ज्याला काही विकास कामं घेऊन आले त्याला इतर गावांच्या पेक्षा वाळव्याला जरा झुकतं माप असावं असं आमच्या सगळ्यांची त्या ठिकाणी धारणा होती, इच्छा होती. त्या अनुषंगानं या गावाला 1 कोटी 27 लाख एवढा निधी आपण या ठिकाणी मंजूर केला. काही त्यामध्ये आचारसंहितेनंतर काही कामं सुरू होतील. पहिल्यांदा पाऊस थोडा कमी झाला की पाणंद रस्त्याची कामं लगेचच त्या ठिकाणी सुरू होतील. त्याचा वर्क ऑर्डरही झालेला आहे सगळ्या कामांचं. माझी आपल्याला विनंती आहे, मी आज काय तुमच्याकडं मागण्यासाठी आलेलो नाही. 2019 साली मी ज्यावेळेला विधानसभा निवडणूक कार्यकर्त्यांच्या अग्रस्तव लढवली त्याला WALWA परिसरातूनही मला चांगल्या पद्धतीनं आशीर्वाद या जनतेनं दिलेला होता. त्या जनतेच्या आशीर्वादाची परतफेड करायची म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता आज तुमच्यासमोर उभा आहे.
तुम्ही जी कामं सुचवली ती कामं या ठिकाणी निश्चितपणाने पूर्ण होतील, परंतु जे कामं आता इथून पुढच्या मध्ये काळामध्ये करायची आहेत ती कामं एक कुटुंब म्हणून आपण एकत्रित येऊन करायची आहेत, अशा पद्धतीच्या भावना तुमच्या सगळ्यांच्या मनात आहेत. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ हा 57 गावाचा मिळून मतदारसंघ तयार झालेला आहे. या 57 गावाचं एक कुटुंब असावं. जसं 288 आमदार महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे 288 मतदारसंघ आहेत, परंतु या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये असं कधी वाटलं नाही की एक कुटुंब म्हणून कुणीतरी काम करतंय का त्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून काम करतंय, अशी भावना सामान्य माणसाच्या मनात कधी तयार झाली नाही. ही खरी तर शोकांतिका गेल्या 35 वर्षाची आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. ज्याला आपण लोकप्रतिनिधी निवडतो त्याला आपल्याला एक विश्वास असला पाहिजे, की एक विश्वास असतो किंवा एक धारणा असते की आम्ही ज्या लोकप्रतिनिधीला निवडलोय त्यांनी आमच्या विकासाची कामं हे निश्चितपणे मार्गी लावले. आमचं वैयक्तिक काम ज्यावेळेला येईल त्या कामामध्ये आम्ही त्यांच्या खांद्यावर मान टाकून विश्वासानं ते काम सांगू शकू, अशा पद्धतीचं नेतृत्व, अशा पद्धतीचा कुटुंब प्रमुख आपण त्यावेळेला निवडत असतो. पण दुर्दैवानं 35 वर्षामध्ये असे कुटुंब प्रमुख आपल्याला लाभले का, याचं कधीतरी आत्मचिंतन आपण घरात गेल्यानंतर आजच्या कार्यक्रमानंतर करावं. कारण गेल्या 35 वर्षामध्ये एकच व्यक्ती आमदार आहे, 17.5 वर्ष त्यामध्ये मंत्री आहे, तरीसुद्धा WALWA भागातली अनेक ग्रामीण भागात रस्त्यांची दुरावस्था आहे. आज मी ज्या रस्त्यानं जाऊन आलो तो महत्त्वाचा बाजारपेठेचा पुढचा रस्ता. मी अभिजितला म्हणलो, रोज लोक कसे जातात दुचाकीवरून इकडे, पण आता आष्ट्याचं काम चाललंय त्यामुळे त्या रस्त्याने येण्याचा ओघ पण वाढलेला आहे. खड्डे खूप आहेत. अभिजित म्हणले आमदारांचं लक्ष नाही. मी म्हणलं आमदारांचं लक्ष तुमच्या गावात बारीक आहे, तुम्हाला असं वाटतंय लक्ष नाही, म्हणूनच ही कामं राहिली. जेवढे जास्त खड्डे तेवढं आमदारांचं बारीक लक्ष असं समजलं जातं. कारण तुम्ही ज्या पद्धतीनं एकोप्याने येऊन काही व्यक्तींच्या पाठीमागे उभा राहता ते त्यांना आवडत नाही. त्यांची आवड ही जेवढे तुम्ही विभागलेला असाल, जेवढ्या तुमच्यामध्ये दिपोळी असेल, गटागटाचं राजकारण ज्या गावामध्ये जास्त आहे त्या गावामध्ये ते जास्त काळजीपूर्वक निधी वितरित करतात आणि जिथं एकोप आहे, एकसंघपणा आहे आणि त्या गावामध्ये थोडंसं दुर्लक्ष करतात, अशी त्यांची अनेक गावातली मला कार्यकर्ते सांगतात. सुदैवानं तुमचं गाव हे क्रांतीवीर नागनाथअण्णांचं गाव आहे.
या गावामध्ये विकास काम करत असताना कधीच महाराष्ट्रातल्या कुठल्या सरकारने निधी अखंड घेण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. मी परवा समाधीस्थळी अण्णासाहेबांच्या आलो होतो, त्यावेळी.
Bureau report, SBN Marathi, Walwa, Sangli.